रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे अठ्ठ्याण्णव. मज संतांचा आधार, तू एकले निर्विकार. पाहा विचारुनी देवा, नको आम्हा सवे दावा. तुझ बोल न बोलवे, आम्हा भांडायाची सवे. तुका म्हणे तरी, ऐक्य भावे नुरे उरी. देवा, मला भक्ती प्रेमाच्या व ज्ञानाच्या गोष्टी बोलण्याकरिता एक संतांचाच आधार आहे. तू तर भेदशून्य, निष्क्रिय, निर्गुण, निर्विकार आहेस. देवा, मी म्हणतो तसा तू आहेस किंवा नाहीस यासंबंधी स्वतःशीच विचार करून बघ. कारण मी तुझ्याशी काही बोललो किंवा काही विचारले तर माझ्याशी एक शब्द देखील बोलत नाहीस. पण देवा, माझ्याशी तू असा दावा धरू नकोस बरे. तुला तर एक शब्दही बोलावयाचे सामर्थ्य नाही आणि आम्हाला तर तुझ्याशी भांडावयाची सवय लागली आहे. मग तुझे आमचे जमावयाचे कसे? तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुझ्या पारमार्थिक स्वरूपात जीव ब्रह्मैक्यभाव देखील उरत नाही, मग कोणी कुणाशी बोलावयाचे? या अभंगात देवाच्या निर्गुण स्वरूपाचे उपरोधिक भाषेत वर्णन केले असून आपल्याशी बोलणारा किंवा आपण ज्याच्याशी बोलू शकू असा सगुण साकार देव मला हवा आहे अशी स्वतःची आवडही यात सूचित केली आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.